कृषीप्रधान अशा या देशात पीक पाणी मुबलक हवं असेल तर त्यासाठी काळजीही तितकीच घ्यावी लागते. भाजीपाल्याच्याच बाबतीत बघितलं असता लक्षात येतं की वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाल्याचं उत्पादन आपल्या देशात घेतलं जातं. भाजीपाल्यासाठी आवश्यक असणारं योग्य हवामान, जमिनीची विविधता, भरपूर सूर्यप्रकाश, पाणी आणि इतरही सुविधांची उपलब्धता हेच यामागचं कारण. पण तरीही या भाजीपाल्याची लागवड कशी करावी, त्यासाठी कोणती काळजी घ्यावी हे जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं. भाजीपाला लागवडीचं ही एक तंत्र असतं, त्यानुसार त्या त्या वैशिष्ट्यपूर्ण हवामानात ही लागवड केली जाते. पावसाळ्यात केली जाणारी भाजीपाला पिकांची लागवड, त्याचे प्रकार आणि त्याविषयी घ्यावी लागणारी काळजी या सगळ्या गोष्टी दापोली इथल्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर योगेश परुळेकर यांनी सविस्तर स्पष्ट केल्या.
माझं नाव डॉक्टर योगेश परुळेकर. मी कोकण कृषी विद्यापीठामध्ये सहयोगी प्राध्यापक म्हणून या ठिकाणी काम करतो आहे आणि आज आपण या ठिकाणी विविध भाजीपाला पिकांची लागवड कशी करावी, त्यासाठी कोणकोणती काळजी घ्यावी याबाबत माहिती घेणार आहोत. आता जर आपण भाजीपाला पिकं बघितली तर वेगवेगळ्या प्रकारची भाजीपाला पिकं महाराष्ट्रामध्ये घेतली जातात. याच्यामध्ये सर्वसाधारणपणे वांगीवर्गीय पिकांचा समावेश आहे, भेंडीचा समावेश आहे, तसंच वेगवेगळी वेलवर्गीय पिकंसुद्धा आपण महाराष्ट्रामध्ये घेत असतो. अर्थात या पिकांमध्ये प्रत्येक पिकाला कोणतं ना कोणत्या प्रकारचं हवामान त्या ठिकाणी आवश्यक असतं आणि म्हणून हंगामानुसार आपण पिकांची निवड करत असतो. आत्ता आपण जर बघितलं तर या ठिकाणी पावसाळी हंगाम आहे, पावसाळा सुरू झालेला आहे आणि त्यामुळे पावसाळी हंगामामध्ये येणारी पिकं कोणती आणि ती कशा पद्धतीने आपण घेऊ शकतो, त्याची मशागत कशी करावी याची आपण आता या ठिकाणी माहिती घेणार आहोत. शेतकरी बांधवांना या सगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या शेतामध्ये त्यापासून अधिक उत्पादन निश्चितपणे घेता येईल.
खास करून पावसाळ्यात कोणती पिकं घेता येतात याविषयी सांगत असताना डॉक्टर योगेश परुळेकर यांनी पिकांना न मानवणारं हवामान, त्यावर पडणारी कीड, रोग याविषयी सुद्धा योग्य ती माहिती दिली.
पावसाळी हंगामामध्ये जर आपण बघितलं तर भेंडी हे पीक अतिशय चांगल्या प्रकारे येतं. त्याचबरोबर गवार आहे, वाली हे पीक आहे. वाली म्हणजे वेलवर्गीय चवळी, चवळीसारखंच ते पीक आहे, त्याला लांब शेंगा येतात आणि आधाराची गरज असते. तसंच वेलवर्गीय पिकांमध्ये काकडी असेल, चिबूड असेल, दोडका असेल, पडवळ असेल, भोपळा असेल, यासारख्या वेगवेगळ्या पिकांची लागवड आपण करू शकतो. आता जर इथे आपण बघितलं तर हा अधिक पावसाचा प्रदेश आहे आणि या अधिक पावसाच्या प्रदेशामध्ये आपल्याला काही जी व्यापारी पिकं आहेत, जसं की टोमॅटो आहे, मिरची आहे, वांगी आहे, या पिकांच्या लागवडीमध्ये अडचण येते. विशेषतः या पिकांना अति पावसाळा मानवत नाही. तसंच पावसाळ्यामध्ये असलेलं ढगाळ वातावरण जर जास्त दिवस राहिलं तर आपल्याला त्या ठिकाणी या पिकांची लागवड करता येत नाही, कारण ढगाळ वातावरणामुळे त्याच्यावरती रोग आणि किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावरती होतो. मात्र वेलवर्गीय पिकं असतील किंवा भेंडी असेल त्यांना या हवामानाचा, ढगाळ वातावरणाचा फारसा त्रास होत नाही. त्यामुळे पावसाळ्यामध्ये आपण भेंडी आणि वेलवर्गीय पिकं तसेच शेंगवर्गीय पिकांची लागवड या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करू शकतो.
प्रत्येक पिकाला जसं विशिष्ट प्रकारचं हवामान लागतं तशीच विशिष्ट प्रकारची जमीनही आवश्यक असते. या जमिनीची निवड कशी करावी हे स्पष्ट करत डॉक्टर योगेश परुळेकर यांनी मशागतीचं महत्त्वही अधोरेखित केलं.
पावसाळ्यामध्ये भाजीपाल्याची लागवड करताना एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, ती म्हणजे जमिनीची निवड कशी करायची आणि मशागत कशी करायची. कारण ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो त्या ठिकाणी जमिनीची निवड आपल्याला अशी करायला पाहिजे की पाऊस पडत असताना सुद्धा जमिनीमध्ये तिथे पाणी साचून राहता कामा नये. आपण या ठिकाणी बघताय आपण जमिनीची निवड कशी केलेली आहे. आताच सकाळपासून पाऊस या ठिकाणी पडला आहे, परंतु आपल्याला साचलेलं पाणी दिसत नाही आहे. म्हणजेच हलक्या उताराची जमीन किंवा वरकस जमीन ज्यामधून पाण्याचा निचरा होईल अशा प्रकारची जमीन आपल्याला भाजीपाला पिकांच्या लागवडीसाठी निवडायची आहे. जमीन निवडल्यानंतर आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट ती करायची आहे, ती म्हणजे जमिनीची चांगली मशागत करणं. आता ही जमिनीची चांगली मशागत कशी करायची, तर जमीन खोलवर एकदा नांगरून घ्यायची आणि त्यानंतर त्याची गरजेप्रमाणे एक किंवा दोन वेळा कुळवणी करून आपल्याला जमीन भुसभुशीत करून घ्यायची आहे. आणि मग भुसभुशीत झालेल्या जमिनीप्रमाणे जमिनीवरती आपल्याला आपल्या गरजेप्रमाणे ज्या पिकांची लागवड करणार आहोत त्या पिकांच्या ला त्या त्या पिकानुसार पुढे जमिनीचे वाफे जमिनीमध्ये वाफे तयार करणं गरजेचं आहे.
अनेक भाजीपाला पिकांच्या लागवडीपैकी काकडीची लागवड करताना काय काळजी घ्यावी हे देखील डॉक्टर परुळेकर यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर पावसाच्या दिवसात गवताचा बंदोबस्त करणं कसं आवश्यक आहे हे सांगत प्लास्टिक आच्छादनाचे फायदे डॉक्टर योगेश परुळेकर यांनी फार सुंदर पद्धतीने उलगडून सांगितले.
आता या ठिकाणी आपण बघतोय की आपण या ठिकाणी काकडीची लागवड करणार आहोत. जमिनीची मशागत तयार केल्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं तर दोन वरंब्यामध्ये आपण दोन मीटरचं अंतर ठेवलेलं आहे आणि मग प्रत्येक वरंब्यावरती आपण दर पन्नास सेंटीमीटरवरती बियाण्याची लागवड करणार आहोत. पावसाळ्यामध्ये ज्यावेळी भाजीपाल्याची लागवड करतो त्यावेळी सगळ्यात मोठा धोका हा गवताचा असतो. मोठ्या प्रमाणावरती गवत येणं हे अधिक पावसाच्या प्रब प्रदेशामध्ये स्वाभाविक आहे आणि म्हणून जर या गवताचा बंदोबस्त आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचा असेल तर अलीकडे शेतकरी प्लास्टिक मल्चचा वापर करून त्या ठिकाणी विविध भाजीपाला पिकांची लागवड करताना आपल्याला दिसून येतील. या प्लास्टिक मल्चचा वापर केल्यामुळे, प्लास्टिक आच्छादनाचा वापर केल्यामुळे आपल्याला काय फायदे होतात तर एक म्हणजे गवताचं प्रमाण अतिशय कमी होतं, कारण आपण जमीन उघडीच ठेवत नाही. जेवढी जागा झाडाच्या मुळाला आवश्यक आहे तेवढीच जागा आपण उघडी करतो आणि त्या ठिकाणी आपण झाडाचं किंवा रोपाचं बियाण्याची किंवा रोपाची लागवड करतो, त्यामुळे गवत येत नाही. दुसरा याचा फायदा असा आहे की प्लास्टिक घातल्यामुळे पाऊस जरी भरपूर पडला तरी जमिनीमधले जमिनीचं जे तापमान आहे ते तापमान चांगलं राहतं, अधिक राहतं आणि त्यामुळे ज बियाण्याचा रुजवा असेल किंवा रोपाची वाढ असेल ही अतिशय चांगल्या पद्धतीने होते.
विद्यार्थ्यांना विद्यापीठाद्वारे दिलं जाणारं सुंदर पद्धतीचं प्रशिक्षण विद्यार्थ्यांच्या ज्ञानात मोलाची भर घालतं. या सगळ्याविषयी विद्यापीठाच्या विद्यार्थिनीने भरभरून आणि अतिशय आनंदाने भावना व्यक्त करत विद्यापीठाच्या प्रशिक्षणाविषयी योग्य ती माहिती दिली.
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ या विद्यापीठामध्ये सर्व विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचं फळांचं, फुलांचं तसेच स्पायसेस ह्या प्रकारच्या विषय विषयांवरून आम्हाला शिकवलं जातं. ह्या विषयांमध्ये थेरी प्रकारेच प्रॅक्टिकलसुद्धा घेते घेतले जातात. प्रॅक्टिकलमध्ये आम्हाला पिकाची पेरणीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत सगळ्या माहिती दिली जाते. वेगवेगळ्या प्रकारचे मल्चिंग मेथड, ड्रीप इरिगेशन कसे वापरावे, त्याचा यूज काय आहे याबद्दलची माहिती दिली जाते. आणि आमच्या इथे भाज्यांमध्ये म्हटलं तर वांगी, गवार, भेंडी, पावसाळी हंगामामध्ये चिबूड, पडवळ, तोंडली ह्यासारखे वेगवेगळे भाज्या आम्ही वापरतो आणि ह्याचं उत्पादन इथे घेतलं जातं.
जमिनीची निवड केल्यानंतर पिकाची लागवड करण्याच्या काही पद्धती असतात, जसं की बी थेट जमिनीत पेरणं वा काही वेळा रोपांची लागवड करणं वगैरे. पिकांच्या प्रकारानुसार ही लागवड कशी केली जाते याविषयी डॉक्टर योगेश परुळेकर यांनी फार सुंदर माहिती दिली.
आता आपण जमिनीची निवड कशी करावी आणि जमिनीची मशागत कशी करावी, आच्छादन कशा प्रकारे वापरावं याच्याबद्दलची माहिती घेतलेली आहे.
आता पुढचं जी पायरी आहे ती म्हणजे लागवड कशी करावी. वेगवेगळ्या भाजीपाला पिकांची लागवड ही वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. यामध्ये प्रामुख्याने काही भाजीपाला पिकांची लागवड ही थेट बिया जमिनीमध्ये घालून केली जाते, तर काही भाजीपाला पिकांची लागवड ही त्यांची रोपं तयार करून केली जाते. भेंडी असेल किंवा शेंगवर्गीय भाजीपाला पिकं असतील यांची लागवड आपण बिया थेट जमिनीमध्ये घालून त्यांची लागवड करतो. बहुतेक वेळा वेलवर्गीय पिकांची म्हणजे काकडीवर्गीय पिकांची लागवडसुद्धा आपण बिया थेट जमिनीमध्ये घालून करतो. परंतु जर पावसाचं प्रमाण जास्त असेल किंवा जमीन तयार करायला लागणारा वेळ जास्त असेल तर अशा वेळी प्रोट्रेमध्ये देखील आपण या पिकांची रोपं तयार करून त्यांची लागवड करू शकतो. मात्र या ठिकाणी एक गोष्ट ध्यानात ठेवणं गरजेचं आहे, ती म्हणजे ही जी प्रोट्रेमध्ये तयार केलेली रोपं आहेत ती रोपं साधारणपणे बारा ते पंधरा दिवसाच्या आतमध्ये त्यांची मुख्य शेतात लागवड करणं गरजेचं आहे. म्हणजे काय, या पिकांना वेल सुटण्या अगोदर त्यांची लागवड हे मुख्य शेतात होणं गरजेचं आहे.
प्रोट्रेमध्ये केली जाणारी लागवड हा एक वेगळा प्रकार. ते कसे तयार करावेत, ते कसे वापरावेत याविषयी सुंदर स्पष्टीकरण देत पिकांची घ्यावी लागणारी काळजी याविषयीही डॉक्टर योगेश परुळेकर यांनी अतिशय उपयुक्त माहिती दिली.
प्रोट्रेमध्ये रोपं तयार करताना सर्वसाधारणपणे वेलवर्गीय भाज्यांसाठी सत्तर होल असणारे प्रोट्रे वापरावेत आणि या प्रोट्रेमध्ये कोकोपीट आणि गांडूळ खत यांचं एकास एक मिश्रण तयार करावं आणि त्याने प्रोट्रे भरून घ्यावेत. त्यामध्ये प्रत्येक भोकामध्ये एक बियाणं पेरावं आणि पुन्हा त्या मिश्रणाने एक मिश्रणाचा एक बारीक थर देऊन बियाणं झाकून घ्यावं आणि त्यांना पाणी द्यावं. अशा पद्धतीने आपल्याला प्रोट्रेमध्ये देखील वेलवर्गीय भाजीपाला पिकांची रोपं तयार करता येतात. ज्या ठिकाणी आपण बियाण्याची थेट लागवड करणार आहोत त्या ठिकाणी आपण काही दक्षता घेणं गरजेचं आहे. विशेषतः एक म्हणजे ज्यावेळी जास्त पाऊस असेल, जमिनीमध्ये चिखल होणार असेल तर त्यावेळी बियाण्याची लागवड करू नये. ज्यावेळी पाऊस कमी असेल, जमीन सुकी असेल त्याचवेळी पेरणी करावी आणि पेरणी करताना बियाणं एक ते दोन सेंटीमीटरपेक्षा जास्त खोल जाणार नाही याची आपण दक्षता घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचा त्याची उगवण चांगली होईल आणि रोपांची वाढ देखील सुदृढपणे होईल.
भाजीपाला लागवडीत योग्य जातींची निवड ही अतिशय महत्त्वाची गोष्ट. या संदर्भात विद्यापीठानं विकसित केलेल्या वेगवेगळ्या जातींची माहिती डॉक्टर योगेश परुळेकर यांनी दिली.
लागवड करताना योग्य जातीची निवड करणं हा भाजीपाला उत्पादनातला महत्त्वाचा मुद्दा आहे.
आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं जमीन आणि हवामान आपल्याला दिसून येतं. या वेगवेगळ्या प्रकारच्या जमीन आणि हवामानामध्ये येणारी येणाऱ्या जाती या महाराष्ट्रातल्या चारही विद्यापीठाने विकसित केलेल्या आहेत. तसंच काही ठिकाणी एका विशिष्ट रोग आणि किडीचा प्रादुर्भावास प्रतिकारक अशा पद्धतीच्या जाती देखील विद्यापीठाने विकसित केलेल्या आहेत. आता समजा भेंडीची लागवड करायची असेल तर कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली कोकण भेंडी असेल किंवा महिको नंबर दहा ही संकरित जात असेल यांची लागवड करावी. अलीकडे लाल भेंडीची लागवडसुद्धा मोठ्या प्रमाणावर होताना आपल्याला दिसते. काकडीची लागवड करायची असेल तर अनेक संकरित जाती बाजारामध्ये आहेत. तसेच कोकण कृषी विद्यापीठाने शीतल आणि कोकण काकडी ही जात विकसित केलेली आहे. याचप्रमाणे कारलीची कोकण कारली, दोडक्याची कोकण हरिता या जाती विद्यापीठाने विकसित केलेल्या आहेत. आपण जर आता इथे प्रक्षेत्रामध्ये बघितलं तर वाली या पिकाची म्हणजे लांब शेंगा असलेल्या चवळीसारखी जी जे पीक आहे त्या वाली या पिकाची कोकण शारदा ही जात या ठिकाणी विद्यापीठाने नुकतीच विकसित केलेली आहे. त्याची देखील लागवड आपल्याला पावसाळी तसेच उन्हाळी हंगामामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने करता येईल.
सर्वसाधारणपणे नत्र, स्फुरद आणि पालाश या अन्नद्रव्यांची गरज पिकांना असते. या अन्नद्रव्यांचं योग्य व्यवस्थापन करणं गरजेचं. त्याचबरोबर खतांचा योग्य तो वापरही तितकाच महत्त्वाचा. हंगामाचा विचार करून अन्नद्रव्य आणि खत व्यवस्थापन कसं करावं याविषयी डॉक्टर योगेश परुळेकर यांनी सविस्तर माहिती दिली.
भाजीपाला पिकांमध्ये चांगलं उत्पादन आणि उत्पादनाचा चांगला दर्जा मिळवण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करणं हे आवश्यक असतं. उत्पादनाचा दर्जा चांगला ठेवण्यासाठी आपल्याला जमिनीमध्ये पुरेशा प्रमाणामध्ये सेंद्रिय खतं घालणं आवश्यक असतं. बऱ्याच वेळा शेतकरी सेंद्रिय खतं म्हणून शेणखताचा मोठ्या प्रमाणावरती वापर करतात, परंतु या ठिकाणी मला एक सांगावंसं वाटतं की शेणखत जर चांगलं कुजलेलं नसेल तर शेणखतामधून बऱ्याच वेळा मोठ्या प्रमाणावरती गवताच्या बिया या मुख्य शेतात जातात आणि त्या ठिकाणी गवताचा प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळे सेंद्रिय खतं वापरताना एकतर कंपोस्ट खत किंवा गांडूळ खत ही चांगली कुजलेली शेणखतं, ही चांगली कुजलेली सेंद्रिय खतं ही शेतामध्ये वापरावीत. यामध्ये साधारण हेक्टरी वीस ते तीस टन एवढ्या प्रमाणावरती जमिनीच्या सुपीकतेप्रमाणे आपल्याला सेंद्रिय खतं घालणं आवश्यक आहे. आता ही सेंद्रिय खतं जर पुरेशा प्रमाणात असतील तर त्या व्यतिरिक्त रासायनिक खतं जी आपण वापरतो त्यांचं प्रमाण हे आपल्याला मर्यादित ठेवता येतं.
सर्वसाधारणपणे नत्र, स्फुरद आणि पालाश या तीन प्रकारच्या अन्नद्रव्यांची पिकाला गरज असते. यापैकी काही नत्र आणि पूर्ण स्फुरद आणि पालाश हे खत लागवडीच्या वेळी देणं गरजेचं असतं. साधारणपणे प्रति हेक्टरी तीनशे तेहतीस किलो जर सुफला आपण वापरला, म्हणजे प्रत्येक गुंठ्याला तीन किलो तीनशे ग्रॅम एवढा जर सुफला वापरला तर बहुसंख्य पिकांची जी सुरुवातीच्या कालावधीमध्ये असलेली नत्राची गरज आणि स्फुरद आणि पालाशची गरज ही आपल्याला पूर्ण करता येईल. आणि त्यानंतर आपल्याला नत्राची उर्वरित गरज भागवण्यासाठी साधारणपणे हेक्टरी दीडशे ते दोनशे किलो सु युरिया खत, ज्याच्यामधून आपल्याला पंच्याहत्तर ते शंभर किलो सर्वसाधारणपणे नत्र याचा पुरवठा होईल एवढं वापरणं गरजेचं असतं.
भाजीपाला उत्पादनात पिकांची योग्य आणि अधिक वाढ हवी असल्यास विद्राव्य खतांचा वापर ही गोष्ट कशी उपयोगी ठरू शकते याविषयी डॉक्टर योगेश परुळेकर म्हणाले,
जर आपल्याला पिकाची अजून चांगली वाढ मिळवायची असेल, त्यापासून अधिक उत्पादन मिळवायचं असेल, विशेषतः संकरित जातींमध्ये, तर त्यामध्ये आपण विद्राव्य खतांचा देखील वापर करू शकतो. यामध्ये युरिया आणि एकोणीस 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 ही जी खतं आहेत यांचा आपण आलटून पालटून फवारणीद्वारे खत देऊन किंवा पाण्यात विरघळून जमिनीद्वारे खत दिल्यास पिकाची वाढ निश्चितपणे चांगली होते आणि त्यापासून आपल्याला चांगलं उत्पादन घेता येईल.
भाजीपाला लागवड तंत्रज्ञान हे अनेक टप्प्यांनी योग्य पद्धतीने करावं लागतं. आंतरमशागत गवताचं व्यवस्थापन हेही त्यातलेच भाग.
भाजीपाला पिकांमधलं खत व्यवस्थापन झाल्यानंतर जो महत्त्वाचा भाग उरतो पीक उत्पादनामध्ये तो म्हणजे आंतरमशागतीची कामं. आता या आंतरमशागतीच्या कामांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की गवताचं नियंत्रण करणं. जसं यापूर्वी आपण चर्चा केली आहे की जर सेंद्रिय खतं आपली चांगली कुजलेली असतील तर मुळात गवताचं प्रमाण हे अतिशय कमी होतं. दुसरं, जर प्लास्टिक आच्छादनाचा वापर केला असेल किंवा इतर कुठच्याही आच्छादनाचा वापर केला असेल, जैविक आच्छादनाचा वापर केला असेल तरी देखील गवताचं प्रमाण हे शेतामध्ये कमी राहतं. जर कुठच्याही प्रकारचं आच्छादन वापरलं नसेल तर मात्र साधारणपणे वीस ते पंचवीस दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला नियमितपणे निंदणी करणं आवश्यक आहे, जेणेकरून गवत वाढणार नाही. जर गवत मोठ्या प्रमाणावर वाढलं तर त्याचा पिकाच्या वाढीवर परिणाम होतो, त्याचप्रमाणे त्या शेतामध्ये रोग आणि किडीचा प्रादुर्भाव देखील वाढतो.
त्यामुळे शेतकरी बांधवांनी आच्छादनाचा वापर जरूर करावा. आच्छादन केल्यानंतर जर आवश्यकता असेल तर आपण मनुष्यबळ वापरून आवश्यकतेनुसार त्याची निंदणी करावी. गवताचं व्यवस्थापन झाल्यानंतर विशेषतः पावसाळी हंगामामध्ये पाऊस जोरदार असेल तर बुंद्यालगतची माती वाहून जाण्याचं बऱ्याच वेळा आपल्याला झालेली दिसून येते, तर त्यासाठी आपल्याला भर देणं गरजेचं आहे.
भाजीपाला पिकांची लागवड योग्य पद्धतीने पूर्ण झाली की त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. परंतु प्रत्येक पिकाच्या उत्पादनाचा कालावधी त्याच्या प्रकारानुसार आणि हवामानानुसार वेगवेगळा असतो. तसंच भाजीपाला पिकांच्या काढणीचीही एक वेगळी आणि योग्य पद्धत असते. या सगळ्या गोष्टींची डॉक्टर योगेश परुळेकर यांनी समर्पक माहिती दिली.
भाजीपाला पिकांची लागवड झाल्यानंतर उत्पादन सुरू होण्यासाठी लागणारा कालावधी हा पिकाच्या प्रकाराप्रमाणे बदलतो, तसंच काही वेळा तो हंगामानुसार देखील बदलतो. पावसाळी हंगामामध्ये काढणी सुरू होण्याला व्हायला जास्त वेळ लागतो. त्या तुलनेमध्ये जर उन्हाळी हंगामातली लागवड असेल तर काढणी लवकर होते. भेंडी असेल किंवा चवळीवर्गीय पिकं असतील यांची काढणी साधारणपणे चाळीस ते पन्नास दिवसामध्ये सुरू होते. तर काकडीवर्गीय जी पिकं आहेत म्हणजे काकडी असेल, दोडका असेल, कारली असेल, पडवळ असेल यांची काढणी सुरू होण्यासाठी साधारणपणे पंचावन्न ते साठ दिवसाचा कालावधी लागतो. या कालावधीमध्ये जर वातावरण जास्त ढगाळ असेल तर काढणीसाठी यापेक्षा देखील जास्त कालावधी लागणं शक्य आहे.
पारंपरिक प्रमाणेच अपारंपरिक पिकांची लागवड करण्यासाठी अलीकडे शेतकऱ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. यासाठी विद्यापीठही त्यांना नेहमीच मदत करत असतं.
आता आपण पारंपरिक जी भाजीपाला पिकं आहेत त्यांच्या लागवडीबाबतची माहिती घेतली, परंतु अलीकडे असं जर बघितलं आपण तर अपारंपरिक पिकं जी आहेत, काही अपारंपरिक पिकांच्या लागवडीसाठी शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचे प्रयत्न चालू आहेत, कारण या पिकांना बाजारभाव चांगला मिळतो. यामध्ये सर्वसाधारणपणे जर इथल्या हवामानाचा, कोकणाच्या हवामानाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी तोंडली असेल किंवा वडीचं अळू असेल किंवा भाजीचं वळ अळू असेल, सुरण असेल यासारख्या किंवा इतर कंद पिकं असतील यासारख्या पिकांच्या लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल वाढू लागला आहे. या हंगामी पिकांबरोबरच इतर जी बहुवर्षीय पिकं आहेत ज्याच्यामध्ये शेवग्याचा समावेश आहे, नीरफणसाचा समावेश आहे, अशा प्रकारची पिकंसुद्धा त्या ठिकाणी शेतकरी आता लागवड करू लागलेला आहे. आणि शेतकऱ्याची गरज ओळखून विद्यापीठाने या ठिकाणी या पिकांवरती नीरफणस, शेवगा असेल या पिकांवरती लागवडीच्या पद्धती आणि नवीन जाती विकसित करण्याचं संशोधन हाती घेतलेलं आहे.
भाजीपाला पिकाच्या लागवडीचं योग्य व्यवस्थापन केलं तर उत्पादनही भरभरून मिळतं आणि हे उत्पादन व्यावसायिक पद्धतीने द्यायचं असेल तर विद्यापीठ शेतकऱ्याच्या मदतीला सदैव तत्पर आहे.
अशा प्रकारे भाजीपाला पिकांची नियोजनबद्ध लागवड जर शेतकऱ्यांनी केली म्हणजे जमिनीची योग्य निवड, योग्य जातीची निवड, योग्य प्रकारे त्याची मशागत करणं आणि खत व्यवस्थापन आणि रोग आणि किडींचं व्यवस्थापन जर चांगल्या पद्धतीने केलं तर त्यापासून शेतकऱ्याला चांगलं उत्पादन या ठिकाणी घेता येईल. तसंच उत्पादनाचा खर्च जो आहे तो खर्च देखील मर्यादित राहील आणि भाजीपाला उत्पादन हा जो शेती उद्योग आहे तो निश्चितपणे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल. विशेषतः कोकणात कोणती पिकं भाजीपाला पिकांचं व्यापारी पद्धतीने उत्पादन घेता येईल आणि त्या ते कशा पद्धतीने घ्यावं याबाबत जर शेतकरी बांधवांना प्रशिक्षण घ्यायचं असेल, माहिती घ्यायची असेल तर त्यांनी भाजीपाला विभाग, उद्यानविद्या महाविद्यालय, कोकण कृषी विद्यापीठ दापोली या ठिकाणी संपर्क साधावा. आम्ही पूर्ण प्रात्यक्षिकासहित शेतकऱ्यांना लागवडीची माहिती देऊ.
शेतकऱ्यांनीही या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर यशाकडे त्यांचा प्रवास नक्कीच सुरू होईल.